गांधीनगर बोलेगावमध्ये 100 ते 150 कुटुंब, त्यांना स्वतःचे मालकी हक्काचे घर नाही, निवारा नाही आहे, भाड्याने खोल्या घेऊन राहतात, काही फुटपाथला झोपतात. अनुसूचित जाती जमातीसाठी आम्ही जागा मागण्याकरता घरकुल बांधून मिळण्याबाबतीत आलो आम्ही आयुक्त साहेबला, डांगे आयुक्त साहेब यांना आता निवेदन दिलं आम्ही. ते म्हणले आम्ही त्याचा पाठपुरावा करू काय आणि तुम्हाला कळवतो आम्ही. तर कलेक्टर साहेबाला सुद्धा निवेदन दिलं, तर कलेक्टर साहेबांनी आयुक्त साहेबांना लावलेले आहे डांगे सरांना. ते लेटर मला एक आलं आहे, साहेबांना आलेले आहे. त्याच्या बाबतीत त्यांनी आम्हाला निवेदन मागितलं होतं. आज निवेदन आम्ही जमा केलेलं आहे आणि तुमच्या लवकरात लवकर घरकुलचा हे सुटून जाईल म्हणे डांगे साहेब साहेब म्हणे.
अहमदनगर महानगरपालिकेमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या वंचित घटकासाठी आम्ही जो सगळं संपूर्ण जो बांधव एकत्र होऊन आम्ही जे निवेदन देण्यासाठी आज आलो होतो, तर SC कॅटेगरीचे जे लोक आज बी बेघर आहेत, त्यांना राहायला स्वतःचे घरं नाही, तर भाडोत्री घरामध्ये राहतात, अशा लोकांसाठी, अशा वंचित घटकासाठी हा जो लढा आहे तो लढा आम्ही हिमतीने पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकद लावून आयुक्त साहेबांना जे निवेदन दिले आहे त्या बाबतीत आम्ही सगळेजण इथं जमा झालो.
हे बिगर घराचे माणसं भाडोत्री काही कुठं फुटपाथला राहतेत, कुठं राहतेत, ह्यांना निवारा पाहिजे. आम्ही वारंवार यांच्या भोवती येतो, कलेक्टरकडे जातो, नगरपालिकेत आम्हाला उडव बाता करतेत. आता किती बार यायचं आम्ही? आम्ही इथं उपोषण धरू, इथंच बसू मग नगरपालिकात, नाही तर मग कलेक्टर कचेरी. आम्हाला कुठं आहे सहारा? यांनी सहारा आम्हाला सांगावा ना की हे जा आता इथं नाही का सांगते इतके घरं आले तितके आले, आम्हाला तर जागा नाही. घरकुल कुठं आलं आहे? आलं तर जागा आम्हाला सांगते जागा बघा, आम्ही कुठं बघणार? उतारे दिलेत आम्ही, जिथं आहे तिथं उतारे देतो, तरी आम्हाला उडवायचंच बाता करतात. हां.